महाड शहरातील ऐतिहासिक चवदार तळे परिसरासह डोंगरे पूल भागात चिकनगुनियाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून आले आहेत. मागील काही दिवसांपासून या आजाराचा प्रसार वाढत असून नागरिकात चिंता पसरली आहे. नगर परिषदेच्या आरोग्य विभागाचे प्रमुख रोहित भोईर यांनी सांगितले की तातडीने स्वच्छता मोहीम, फवारणी व धूर फवारणी सुरू करण्यात आली आहे. मात्र खाजगी डॉक्टरांकडे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची आकडेवारी नगरपालिका प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याने नेमकी परिस्थिती स्पष्ट होत नाही. पंधरा ऑगस्टपासून रुग्ण वाढू लागले असून गेल्या पंधरवड्यातच आजाराचा फैलाव संपूर्ण शहरात होऊ लागला आहे. भाजीपाला विक्रेत्यांचा नाल्यात टाकलेला कचरा, टायरवाल्यांकडे पडून असलेले टायर तसेच अस्वच्छ चायनीज सेंटर परिसर या ठिकाणी डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होत असल्याने नागरिकांनी तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान आकाशगंगा सहकारी गृहनिर्माण संस्थेकडून दोन हजार वीस मध्येच नगर परिषदेला परिसरातील डासांच्या प्रादुर्भावाबाबत तक्रार करण्यात आली होती. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने नगर परिषदेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नगर परिषद प्रशासनाने नागरिक व डॉक्टरांनी त्वरित रुग्णांची माहिती द्यावी, जेणेकरून साथ नियंत्रणात आणता येईल असे आवाहन केले आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.